नमस्कार, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत RTE बद्दल संपूर्ण माहिती. अगदी तुम्हाला कळेल अशी सोप्या भाषेत आणि साधं सरळ माहिती पाहूया. बेसिक काय माहिती आहे आणि काय काय करावं लागणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की शाळा जवळ असते, सगळं काही जवळ असतं, पण आपल्याला काही गोष्टीची माहिती नसल्यामुळे आपण या गोष्टींचा लाभ घेऊ शकत नाही आणि आपण त्या गोष्टींना पात्र ठरत नाही. तर मग काय करायचं आहे, तर आज आपण पाहूया की RTE म्हणजे काय, RTE तून कोणत्या मुलांना प्रवेश भेटतो, काय करावं लागतं, आवश्यक कागदपत्रे आणि वय किती पाहिजे, वयाची अट आहे का, म्हणजे वार्षिक उत्पन्नाची किती अट आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर एक एक मुद्दे आपण पाहूया. तर सर्वप्रथम RTE म्हणजे काय, राईट टू एज्युकेशन ऍक्ट. तर मग RTE मार्फत जर आपल्या मुलाचं ऍडमिशन झालं तर आपल्याला कुठलीही फीस भरावी लागत नाही, मोफत शिक्षण भेटतं. आता फीस भरावी लागत नाही म्हटल्यावरती असं कसं बरं, तर कसं असतं ना की ज्यावेळेस आपल्या मुलाचं ऍडमिशन RTE अंतर्गत होतं तर त्यावेळेस जी काही मुलाची फीस आहे तर ती पूर्ण सरकारमार्फत भरली जाते. आता खाजगी शाळेमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर फीस तर भरावीच लागते, तर ही जी काही फीस आहे तर ते पूर्ण सरकार भरतं. म्हणजे प्रत्येक ज्या काही खाजगी शाळा आहेत, आज आपण लाखोच्या घरामध्ये फीस भरतो. आपल्या प्रत्येकालाच वाटतं की माझा मुलगा चांगल्या शाळेत जावा, चांगल्या शाळेत शिकावा, हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. मग काही वेळेस आपण पैशाच्या बाबतीत म्हणा किंवा फीस भरू शकत नाही, खूप जास्त फीस असतात, ते आपल्याला परवडत नाही. मग आपला मुलगा तर हुशार आहे, त्या गोष्टींचा लाभ घेऊ शकत नाही. यासाठी हे सरकारने 25% जागा राखीव ठेवलेली आहे. प्रत्येक खाजगी शाळा ज्या काय आहेत त्याच्यामध्ये 25% जागा राखीव असतात. तर मग त्या 25% जागांमधून ह्या मुलांना ऍडमिशन मिळू शकतं. तर मग आपण त्याचा फायदा कसा घ्यायचा हे आपण मग जवळपास जानेवारीच्या म्हणजे जानेवारीला याचे फॉर्म चालू होतात. त्याची डेट वगैरे अजून तर काही आलेली नाही, पण जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत याचा फॉर्म वगैरे सगळे भरून होतात. तर RTE मधून आपल्याला ज्यावेळेस प्रवेश भेटतो, RTE मध्ये आपल्याला फीस वगैरे तर भरावी लागत नाही. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची ती म्हणजे की कुठला आपल्याला युनिफॉर्म वगैरे RTE मार्फत भेटत नाही. युनिफॉर्म, बुक्स आणि ट्रान्सपोर्ट या सगळ्याचे पैसे आपल्याला पे करावे लागतात. याच्या थ्रू फक्त आपल्याला जी शाळेची फीस असते तर ती शाळेची फीस भरावी लागत नाही. आणि बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की RTE मधून जर ऍडमिशन झालं तर आपल्या मुलाला वेगळी वागणूक दिली जाते, तर असं काहीही नाहीये. हा गैरसमज आहे तर तो काढून टाका. असं बिलकुल केलं जात नाही की आपल्या मुलाला वेगळी वागणूक दिली जाते. फक्त जे RTE मधून ऍडमिशन झालेले आहेत ना, ते फक्त एक त्या ऑफिसमध्ये किंवा प्रिन्सिपल मॅम, सर कोण जे असेल तर त्यांनाच माहीत असतं. जे कोणी टीचर आहेत त्यांना माहीत नसतं. ते प्रत्येक मुलाचं चेक करत बसत नाहीत की RTEतून झाले की फीस भरून झाले. त्यामुळे तुमच्या मनात असे काही जर प्रश्न असतील तर ते काढून टाका, अजिबात तसं काही होत नाही. तर आता आपण पाहूया की कोणत्या वर्गासाठी आपण फॉर्म भरू शकतो. RTE अंतर्गत जर ॲडमिशन घ्यायचं आहे तर मग कोणत्या वर्गासाठी फॉर्म भरायचा आणि कधी भरू शकतो. मुलाचं किंवा आपल्या पाल्याचं वय 3 वर्ष प्लस म्हणजे 3 वर्षाच्या पुढे असेल तर तुम्ही नक्कीच प्री प्रायमरीसाठी फॉर्म भरू शकता. म्हणजे 3 ते 4 वर्षापर्यंत LKG आणि LKG UKG साठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आपल्या पाल्याचं वय 6 वर्ष प्लस असेल तर तुम्ही पहिलीसाठी फॉर्म भरू शकता. पण काही वेळेस असं होतं, पूर्ण आपण फॉर्म भरून घेतो आणि मग समजा जर तुम्ही प्री प्रायमरीसाठी फॉर्म भरत आहात तर मग त्यावेळेस असं होतं की फॉर्म पूर्ण भरून झालाय आणि ज्यावेळेस शाळा सिलेक्शन येतं म्हणजे स्कूलचं सिलेक्शन तिथं ऑप्शन येतो नंतर, तर ते स्कूल सिलेक्शनच्या वेळेला ना काही स्कूल म्हणजे ते प्रत्येक स्कूलवर डिपेंड असतं, काही स्कूल फर्स्टपासून पहिलीपासून रजिस्ट्रेशन करतात, प्री प्रायमरीसाठी रजिस्ट्रेशन करत नाहीत. तर मग त्यावेळेला आपल्याला प्री प्रायमरीला ॲडमिशन म्हणजे फॉर्म भरता येत नाही, मग तुम्ही पहिलीसाठी फॉर्म नक्कीच भरू शकता. तर हे पाहिलं आपण कोणत्या वर्गासाठी आपण फॉर्म भरू शकतो आणि वय किती. जर प्री प्रायमरीसाठी भरत असाल तर 3 वर्ष प्लस पाहिजे आणि पहिलीसाठी भरत असाल तर 6 वर्ष प्लस पाहिजे. 5 ते 6 म्हणजे डिसेंबरपर्यंतचं वय काउंट करतात त्याच्यामध्ये, तर मग डिसेंबरपर्यंत 6 वर्ष पूर्ण झाली पाहिजेत, म्हणजे 5 वर्ष काही महिने जर होत असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मग आता वार्षिक उत्पन्न किती पाहिजे, हे फॉर्म जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना आहेत, म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न कमी आहे त्यांच्यासाठी आहे. तर मग उत्पन्नाची अट किती आहे, ते 1 ते 3.5 लाखापर्यंत उत्पन्न ज्यांचं असेल त्यांना उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढून वगैरे हे फॉर्म भरता येतो. तर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे अंतर किती पाहिजे, घर ते शाळा हे अंतर किती पाहिजे. तर मग आपण पाहतो की आजकाल बऱ्याच दूर दूर शाळा असतात, ते बसमध्ये जाण्या येण्यात मुलांचा खूप सारा वेळ जातो. तर मग अंतर कमी 3 किलोमीटरपर्यंतचं अंतर पाहिजे, घरापासून ते शाळापर्यंत 3 किलोमीटरचं अंतर पाहिजे. तर पुढचा मुद्दा पाहूया आपण कागदपत्रे. आपल्याला RTE अंतर्गत जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी आपल्याला कुठली कागदपत्रे लागणार आहेत. तर मुलाचा जन्माचा दाखला, आधार कार्ड मुलाचं पण आणि पालकांचं पण, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जातीचा दाखला म्हणजे जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर, पत्त्याचा पुरावा म्हणजे तुम्ही जिथं राहत आहात तर तिथून त्याचा पुरावा, आणि जर रेंटने राहत असाल तर रेंट ॲग्रीमेंट पण लागेल, पासपोर्ट साईज फोटो, तो हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत फॉर्म भरायच्या आधी, कारण नंतर ज्यावेळेस स्कूलमध्ये ते सर्व मागतात त्यावेळेस आपल्याजवळ ती सर्व कागदपत्रे असावेत. ऐन वेळेला धांदल होऊ नये की उत्पन्नाचं सर्टिफिकेट राहिले काढायचं हे ते असं काही होऊ नये. तर हे सर्व कागदपत्रे आपल्याला तयार ठेवायची आहेत.
अर्ज प्रक्रिया काय असते? तर RTEच्या वेबसाईटवर जायचं आहे, त्याच्यावरती न्यू रजिस्ट्रेशन म्हणून वरती ऑप्शन येतो, तर तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये जी काही आपल्याला माहिती विचारली जाते तर ती माहिती भरायची आहे. त्यावरही मी व्हिडिओ करेन नंतर, ती तुम्हाला समजेल की फॉर्म वगैरे कसा भरायचा आहे आणि त्याची डेट आली की त्याची डेट पण अपडेट केली जाईल आपल्या चॅनलवरती. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ही माहिती मिळून जाईल. न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. मग आपल्याला एक पासवर्ड आणि आपला युजर ID भेटतो, तर ते आपण एखाद्या नोटबुकवरती किंवा मेसेज येतो आपल्याला, ते मेसेज सेव्ह करायचा आहे किंवा नोटबुकवरती वगैरे लिहून ठेवायचं आहे. ते रिसेट पण आपण करू शकतो. मग ते पासवर्ड युजर ID आला की नंतर सगळी माहिती वगैरे भरून आपण पूर्ण फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि ही RTE अंतर्गत जे प्रवेश प्रक्रिया होते तर ते लॉटरीप्रमाणे होते, लॉटरी काढली जाते, म्हणजे प्रत्येक शाळेचं वेगळं असू शकतं, मग तशा पद्धतीनं ते लॉटरी काढली जाते आणि लॉटरी थ्रू ॲडमिशन होतात RTE अंतर्गत. मग ज्या ज्या मुलांचे सिलेक्शन होतील त्यांना कॉल SMS येतो आणि मग नंतर आपण शाळेमध्ये जी काही डेट दिलेली आहे त्या डेटच्या आधीच जे काही आपले डॉक्युमेंट्स ते सर्व आहेत ते घेऊन जाऊन ॲडमिशन आपले व्यवस्थित सगळं कागदपत्रे घेऊन करायचे आहेत. एका मुलाचा एकच अर्ज भरलेला पाहिजे. डबल अर्ज असेल किंवा तुमच्या कागदपत्रांमध्ये जर काही त्यांना वेगळं वाटलं, कारण आजकाल खूप सगळ्या गोष्टी स्ट्रिक्ट झालेल्या आहेत, तर जरी थोडंफार काही वेगळं वाटलं तर ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती रद्द होऊ शकते, ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे जे काही आहे आपले डॉक्युमेंट्स वगैरे ते क्लिअर असले पाहिजेत आणि व्यवस्थित असले पाहिजेत. तर ही सर्व माहिती होती RTE अंतर्गत. जर तुम्हाला RTE बद्दल जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.